किंवा आणखी काही तुम्ही अं, प्र- हे केले की गाड्या जास्त लावण्याचा प्रयत्न केला, मग हे तुम्हाला राजकीय दृष्ट्या कुठंतरी अं, त्रास देण्यासाठी विरोधकांनी केलेलं काम होतं का?
अर्थात म्हणजे माझ्या झाले ती खेडला झाली, भोसरीला झाले,
हम्म. हम्म.
अशा केसेस पाच मिनटं, दहा मिनटं, बारा मिनटं वगैरे असं. काळूसला झाली ती केस, त्यातून आम्ही निर्दोष सुटलो.
मग आता ही जी केस झाली ह्याच्यामध्ये तुम्ही म्हटलं की दोन वर्षानंतर तुम्हाला तीनशे सात लावला, बरोबर?
हां हा,
मग ह्याच्या मागं कुणाचा हे होतं की तुम्हाला त्रास देण्यामागचं उद्देश?
आता कदाचित पोलिसही असू शकते, आम्हाला त्रास देण्याचा हेतून पोलिसांनी केला असेल,
राजकीय वास.
ते असू शकतं, काय सांगता येत नाही.
मग तुम्ही अं, अप्रत्यक्षरित्या वळसे पाटलांचं नाव घेऊन करताय?
नाही ना, असं कोणाचे नाव मी अजून घेतलंच नाही.
तुम्ही नाव नाव घेत नाही त्याच्यातून.
नाही नाही, मला काय म्हणायचं, त्या काळामध्ये राजकारणाच्या पटलावर कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा शत्रू नसतो, परंतु त्या काळातली जी परिस्थिती होती त्या काळातल्या परिस्थितीनुसार काय शेवटी राजकारणाच्या पटलावर त्यांच्याकडून तसं काही प्रयत्न झाले असतील का?
हम्म. हा बरोबर आहे. मला वाटत नाही वैयक्तिक कोणी वळसे पाटलांनी असं करून त्यांच्यावर केस तीनशे सात लावा असे लावा असं मला नाही वाटत. तसं असतं तर मला आतापर्यंत उघड झालं असतं.
तुम्ही एका बाजूला आता विरोधकही म्हणताय, दुसऱ्या बाजूला प्रशासनही म्हणताय.
हा म्हणजे विरोधक प्रशासक सुद्धा विरोधक आहे ना, काय त्यावेळेला प्रशा प्रशासक पोलीस खातं तसंच वागायचं ना.
हा पण म्हणजे प्रशासन हे राजकारण्यांच्या आधिपत्याखाली चालतं असं म्हटलं जातं. म्हणजे ज्या जो जो पक्ष सत्तेत असेल किंवा जे राजकारणी सत्तेत असतील त्यांच्याकडून हा प्रकारे अप्रत्यक्षरित्या
ते आता ते ठीक आहे, पण माझ्या दृष्टीनं मला जे वाटतं पोलिसांनी मला खूप तसा त्रास दिलेला आहे. मला तर इनफॅक्ट कल्याण पवार, बी डी पवार असताना
बर
पोलिसांनी कोणाच तरी ऐकून दबावाखाली
नाही, असं नाही, तुम्ही किती खोदलं तसं तुम्हाला पाहिजे तसं मिळणार नाही.
खोदलं नाही पोलीस हे काही विरोधक असू शकत नाही.
<laughs> असू शकतात ना, का नाही असू शकत?
पोलीस हे प्रशासन म्हणून काम करतात ना.
असू शकतं ना. आम्ही तक्रारी केल्या किंवा पोलिसांच्या, किंवा ते हप्ते घेतात, लोकांना त्रास देतात, ते विरोधातच जाणार ना
पोलिसांचा खोडसाळपणा.
प्रशासनाचा.
अं,
ही न्यायालयीन लढाई लढताना तुमच्या बरोबर असलेले समर्थक किंवा जे अं, ज्यांच्यावर केस आहेत ती लोक संख्येने मोठी होती, मात्र खर्च तुम्हीच करत होता.
नाही, असं काही नाही. त्यातले दोन पार्ट होते. काही लोकांनी एक दुसरे वकील मृणाली पडवळ त्यांना अपॉइंट केलं, त्यांना काही मी पैसे दिले नाही. हो, त्यांचंही सहकार्य
म्हणजे काही वकिलांनी बिना मोबदला याच्यामध्ये सहकार्य केलं असं म्हणायचं.
नाही, ते माहिती नाही मला त्यांनी काय केलं की नाही तसं, पण मला वाटत असेल सुद्धा नसेल सुद्धा. पण
अं, तुम्ही आता ज्या पद्धतीने बोलले का बैलगाडा सुरू झाल्यानंतर घोडी बसेल असे काही नाही, अं, हे बोलले, बोलताना बोलले, तुम्ही जे योगदान दिले बैलगाडा सुरू करण्यासाठी ते सगळ्यांना माहिती. मात्र तुम्ही अं, फक्त बोलबच्चन म्हणून अं, कोल्हेवर टीका करताय का? कारण तेच म्हणले होते
टीका नाही करत मी, वस्तुस्थिती सांगतोय. मी कुणावर टीका करायचं आता तसा विषयच नाही काय. मी वस्तुस्थिती सांगतोय. काही लोकांनी घोड्यावर बसून हे करेल, घोड्यावर बसून ते करेल, त्या लोकांनी याच्यामध्ये जसं माझं योगदान आहे, जशी मला झळ पोचली, जशी गोरगरिबांना झळ पोचली, तसं त्यांचं काय योगदान आहे. हा
बैलगाडा सुरू होण्यामध्ये अमोल कोल्हे यांचे योगदान शून्य का?
ते त्यांनी विचार करावा आणि लोक जनतेने विचार करावा.
त्यांचं नाव त्यांचं नाव कुठल्या तरी आंदोलनात मला तुम्ही घेतलं, डॉक्टर कोल्हे.
आंदोलन ते त्यावेळेला ते शिवसेनेत होते तेव्हाचे,
ते वेगळं आंदोलन होतं, बैलगाड्याचं नाही.
नाही ना ते वेगळं, ते महागाईच्या विरोधात होतं.
दादा, बैलगाडा शर्यत सुरू करण्यासाठी सगळ्यांनी खूप प्रयत्न केले. अं, बैलगाडा शर्यत सुरू ठेवण्याचा खूप निकष आहे, पण ते सगळे निकष सध्या पायदळी तुडवले जातात.
काय झालं की दुर्दैवानं ह्या वेळेला बैलगाडा शर्यत चालू झाल्यानंतर त्याला खूप मोठं बाजारू स्वरूप यायला लागलं. मुळात बैलगाडा शर्यत ही गावोगावच्या जत्रा यात्रांसाठी मर्यादित असायची. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी दुपारी काही तास बैलगाडा पळवणं वगैरे चालायचं, तिथं बक्षिसं नसायची, तिथं सेकंद पुकारले जायचे नाही. पण हळूहळू ते सेकंद पुकारायला लागले, नंतर बक्षीस द्यायला लागले, नंतर मग बक्षिसाची संख्या इतकी वाढत गेली की का काही लोक मर्सिडीजची चर्चा करायला लागली बक्षिसामध्ये, काही लोक जे सी पी, कोण जीप, कोण काय, अशा प्रकारे व्हायला लागलं. त्याच्यामुळं काय झालं की मग चार दिवस स्पर्धा, पाच दिवस बैलगाडे, ही काही यात्रा नाही आहे. मी नेहमी सांगत असतो, प्रत्येक बैलगाडा घाटात जाऊन सुद्धा मला मी बोललेलो आहे की बैलगाडा शर्यत ही एक दिवस आणि जास्तीत जास्त जास्त टोकन असं दोन दिवस. आता त्याच्या पलीकडे जाऊन ट्वेंटी ट्वेंटी झालं, निमंत्रितांनाच बोलायचं, मग टोकन पैसे घ्यायचे, टोकनातले पैसे काय परत नाही द्यायचे, दोन हजारचं टोकन घ्यायचं, पाचशे रुपये ठेवायचे आणि दीड हजार परत द्यायचे. म्हणजे शेवटी काय झालं, हा बाजार व्यवसाय झाला ना. त्यामुळे ते स्वरूप राहिलं नाही जे बैलगाड्यांचं होतं ते, पूर्वीची परंपरा होती ते राहिले नाही, आता त्याला स्वरूप बाजारू आलेलं आहे.
ही स्पर्धा भांडवलदाराच्या हाती जाऊन अं, थोड्या प्रमाणात मुलं किंवा युवकांचा कल त्या बाजूला राहिल्यामुळं मुलं- मुलांचं करिअर धोक्यात येते असं आहे.
नक्कीच होतंय. जसं मुलांनी ठीक आहे, आपल्या माझ्या गावची यात्रा आहे, माझ्या गावच्या तरुणांनी यात्रेत सहभाग घ्यावा, आजूबाजूच्या समजा वडगाव आहे, वाळुंजवाडी आहे, नारोडी आहे, एवढ्या पुरतं मर्यादित असलं तर ठीक आहे, आणि एखादी मोठी स्पर्धा असेल तर बघावं. परंतु फक्त तेच करायचं, वीस लाख पंचवीस लाख रुपयाचे बैल घ्यायचे, एक एक कोटी दीड दीड कोटी रुपयाचं भांडवल त्यासाठी उभं करायचं शेतकऱ्यांनी, आणि मग सगळं घर त्या बैलगाड्या शर्यतीमध्ये तरुण, पूर्वी तुम्हाला बघितलं तर माझ्याकडे जुने व्हिडिओ आहेत, चाळीस वर्षापूर्वी बैलगाड्या शर्यती कसा असायच्या, फेटा बांधलेली लोक घाटात पळायचे आणि फेटा सोडायची घाटामध्ये. आज ती परिस्थिती नाही, आज सगळे जिनवाले आहेत.
पण बैलगाडा शर्यतीचा शौक ठेवावा नाही असं नाही आहे, पण त्याचं अति होऊ नये असं माझी प्रामाणिक इच्छा आहे.
तरुण पिढी कुठेतरी भरकटते.
भरकटते याच्यामध्ये, नक्कीच भरकटते.
त्याच्यासाठी.
जे काही अं, जे काही राजकीय नेते आहेत ते अनेक ठिकाणी पाहिलं आपण तर काय होतं की या राजकीय नेते अं, स्थानिक कुठल्या तरी एखाद्याचा अं, अं, एखाद्या स्थानिक देवतेचं नाव देऊन आपल्या वाढदिवसानिमित्त जे काही बैलगाडीच्या शर्यती भरवतात यावर आपण काही अं, करू?
हे मी यापूर्वी कलेक्टर मी कलेक्टरला सुद्धा बोललो होतो, माझं पत्र सुद्धा मी कलेक्टरला दिलं होतं की यात्रा एखाद्याच्या वाढदिवसासाठी किंवा मला उभं राहायचं इलेक्शन पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला, म्हणून मी बक्षिसं देऊन मोठी यात्रा करावी, ह्याला बंदी आणा म्हटलं. आणि तुम्ही तपासून बघा ना, त्या गावात यात्रा आहे का ती, पूर्वीचं हँडल बघा, तिथल्या तलाठ्याला विचारा, तिथल्या ग्रामसेवकाला विचारा, ह्या गावची यात्रा होती का गेल्या वर्षी अशी, तरच तसं ठेवा. हे करायलाच पाहिजे, तरच त्याला जे पूर्वीचं स्वरूप होतं ते येईल संस्कृतीचं.
बैलगाडा शर्यतीला परवानगी जेव्हा कोर्टाने दिली तेव्हा काही निकष दिले.
ते अजिबात पाळले जात नाही, त्याला महसूल प्रशासन तेवढंच जबाबदार आहे.
ते पाळले जातात.
मला सांगा आता कुठल्या घाटात ॲम्ब्युलन्स आहे, कुठल्या घाटात आरोग्य अधिकारी आहे, हे कंपल्सरी आहे. हे सुप्रीम कोर्टानं नव्हते दिलं. सुप्रीम कोर्टाने नियम सरकारनं बनवावेत म्हणून दिलेलं. म्हणून काय झालं, आपली ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाकडं मागणी केली राज्य राष्ट्रपतीकडं, त्यावेळेला राज्य सरकारनं विधानसभेमध्ये कायदा केला. नुसता कायदा करून चालत नाही का बैलगाडा शर्यत चालू व्हावी, हा कायदा झाला. पण बैलगाडा शर्यती चालू कुठल्या काय रूल्स अंतर व्हावीत, कुठले पद्धत, कुठले नियम असतात, त्याची सुद्धा नियमावली राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टाला लिहून दिलेली आहे. ती आपण मान्य करत नाही, म्हणजे मान्य करत नाही, पाळत नाही. आता तुम्ही बघितलं एका ठिकाणी एका घाटात तर बॅटरीने शॉक दिलेला बैलाला. हे प्रकार जर असेच चालू राहिले, सुदैवानं पेटा असेल, वाईल्ड लाईफ चे अधिकारी असतील किंवा पेटासारख्या अनेक संस्था आहेत, ह्या सं परदेशी संस्था आहेत, ह्या संस्था ह्या वेळेला तेवढ्या बैलगाडा शर्यतीच्या विरोधात गेले नव्हते. जो आपला निकाल लागला तो एवढे विरोधात नव्हते, एवढे स्ट्रॉंग नव्हते. मला आठवते दोन हजार बारा दोन हजार तेराला ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये मी केस जिंकलो, त्यावेळेला चोवीस वकिलाची बॅटरी म्हणजे फौज तिथं उभी होती, त्यातून आपण ती केस जिंकलो होतो. त्यावेळेला सगळ्या पेटानं मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून चोवीस वकील एका केसला उभे केले होते, नामवंत सगळे, तरी सुद्धा केलं नाही. आता ते सगळे लोक शांत होते.
आता हे सगळं रेकॉर्डिंग आपलं ज्या पद्धतीनं बैलगाडा शर्यती चालू ते जर रेकॉर्डिंग गेलं आणि ते लोक पुन्हा एकदा जागृत झाले तर पुन्हा बैलगाडा शर्यती बंद होतील.
परत बंद होतो.
हे शेतकऱ्यांनी समजून घ्यावं.
नियम नाही पाळला.
बैलगाडा शर्यत ही काय मोठं इनाम आणि मोठं सेकंद आणि मिली पॉईंट टिली पॉईंट ट्वेंटी ट्वेंटीसाठी नाही. बैलगाडा शर्यत ही गावच्या संस्कृती, गावची परंपरा आणि त्याच्यासाठी आहे.
दादा
तुम्ही त्याच्यात टेक्निक आणणार होता, ते वाद होतात त्या सेकंद किंवा मिनी पॉईंट, तुम्ही काहीतरी टेक्निक त्याच्यात
नाही, ते ऑलरेडी आहे, तर फारसे वाद होत नाही, टेक्निक आहेत म्हणा, तो काय प्रॉब्लेम नाही. ते आणणार होतो मी, सेन्सर तो आहे ते, पण ते ते जर झालं तर एक नंबरला एकच गाडा येणार.
त्यांचं काहीतरी.
एकदम राईट टाईम.
हां, ते तर परफेक्ट असणार आहे, पॉईंट झिरो झिरो थ्री म्हणजे ten second zero zero three आणि असे करून एकच गाडा एक नंबरला येणार. ते आपल्याकडे चालणार नाही, असं बराचसा विचार करून आम्ही ठरवलं ते.
बाकी आहे ना.
दादा
दादा, तुम्ही ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहात, सध्या चर्चा पुन्हा पुन्हा ती होते की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार. तुम्ही कोल्ह्यांवर टीका करताना सावधपणे करता, भविष्यकाळाची
नाही, मुळात मी सांगतो, भविष्यकाळाचे जुळणी वगैरे मला त्याच्यात फारसा इंटरेस्ट नाही आहे. कोल्ह्यावर टीका करायची जर झाली तर कारण असेल तर करेलच ना, मी का घाबरेन कोणाला? आणि दोन्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येते की ना, दोन्ही काँग्रेस बघून नेते बघून घेतील. हा विषय आमच्यासारख्या याच्यावर नाही आहे.
दादा दोन हजार पाच साली मंचरमध्ये ज्यावेळेस गोंधळ झाला होता, काय झालं होतं थोडक्यात?
गोंधळ झाला तर म्हणजे ते मोर्चे, थोडी दगडफेक, माझ्या गाडीची दगडफेक झाली होती.
अं, त्याच्यामध्ये अशी चर्चा पेरण्यात पेरण्यात आली तर तुम्ही नव्याने खासदार झाले होते, एक डॅशिंग नेतृत्व मिळालं होतं अं, लोकसभा मतदारसंघाला, तर कुठेतरी पोलिसावर तुम्ही हात उचलला अशी चर्चा पेरण्यात आली होती, काय सांगा?
मी कोणावरही कधी हात उचलत नाही असं तुम्ही बघितलं का मला एवढे खर्च, आणि ते पण पोलिसांवर. अधिकाऱ्यांचा सन्मान करणार आहे मी एक माणूस आहे. राजकारण नाही नाही चर्चा पेरली पोलिसांना कशाला हात करायला?
चर्चा पेरण्यात आली होती.
तुम्ही पुढची विधानसभा लोकसभा निवडणूक लढणार आहात आणि तसं तुमचं मागच्या वाढदिवसाला फोटो आहे, तर सध्याच्या राजकारणात भाजपच्या माध्यमातून प्रदीप कंदांना उत्तर आणि या भागातून जिल्हाध्यक्षपद दिलंय. प्रदीप कंद मागच्या वेळेस इच्छुक चर्चेमध्ये होते, त्यांच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
हे बघा, एक विषय असा आहे, पुढची निवडणूक मी लढेल की न लढेल हा त्या परिस्थितीवर अवलंबून राहील. पण आज जी स्थिती आहे त्या स्थितीनुसार लढायला काही हरकत नाही. लोकांनी म्हणाले की लढा तर मी नक्कीच लढेल. आमच्या नेत्यांनी सांगितलं लढा तर लढेल.
भाजपकडून प्रदीप दादा.
लॉन्च केलं जातं.
हा, तर ते शेवटी युती आघाडी याचं काय होणार आहे याच्यावर अवलंबून राहणार.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सगळे पक्ष अ, महाविकास आघाडी आणि युती असं चालेल की सगळे पक्ष उतरतील?
आता वेगवेगळी स्टेटमेंट ऐकायला मिळतात. एकनाथ शिंदे एक बोलतात, अजितदादा एक बोलतायत आणि देवेंद्र फडणवीस एक बोलतात. वेगवेगळ्या म्हणजे सगळ्यांचा कल तसाच आहे की जिथं गरज असेल तिथं युती करू. मला वाटत नाही जिल्हा परिषदेला ग्रामीण भागामध्ये युती होईल म्हणून.
मैत्री मैत्रीपूर्ण लढत.
माझा माझा अंदाज वैयक्तिक म्हणजे हा बहुतेक मैत्री.
सध्याची परिस्थिती पाहता तुम्ही असं म्हणता लोकसभा निवडणूक मी करू शकतो, राष्ट्रवादी काँग्रेसकडून तो पुन्हा धनुष्यबाण.
हा आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, परत परत पक्ष कशाला बदलायला लावता?
आणि शरद पवार आणि अजित पवारांचा गट एकत्र आला तर मग ते विद्यमान खासदार आणि तुम्ही असं असं वातावरण तयार होतं.
ॲक्च्युली दुर्दैवान तसंच झालं यावेळेला पण. स्थिती काय निर्माण होईल त्याच्यावर आहे.
तुमचं शिवसेनेवरचं प्रेम कायम आहे असं काय वाटतं? चूक झाली राष्ट्रवादी काँग्रेसकडून?
नक्कीच आहे. नाही नाही, अजिबात नाही. चूक झाली अशातला काही विषयच नाही. माझं शिवसेनेमध्ये काम केलंय, माझा जन्म राजकीय त्याचा शिवसेनेतून झाला, त्यामुळं शिवसेनेमध्ये माझं वैर नाही आहे. अजूनही लोकांशी चांगले संबंध आहेत, अजूनही एकनाथ शिंदेचे संबंध चांगले आहेत, बाकी काही नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.